नमस्कार. गणितातल्या एका खूप इंटरेस्टिंग पॅटर्नबद्दल आज आपण बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे अंकगणिती श्रेढी. आणि हो, बोर्डाच्या परीक्षेसाठी तर हा टॉपिक खूपच महत्त्वाचा आहे. चला तर मग एकदम सोप्या भाषेत याला समजून घेऊया.
स्क्रीनवर दिसणाऱ्या या संख्यांकडे जरा बघा. एक, चार, सात, दहा आणि पुढे. यात काहीतरी पॅटर्न दिसतोय का?
बरोबर ओळखलं. पुढची संख्या असणार आहे तेरा. हे इतक्या सहजपणे कसं सांगता आलं? कारण इथे प्रत्येक पुढची संख्या ही आधीच्या संख्येत तीन मिळवल्यावर येतेय. हाच तो नियम आहे ज्याबद्दल आपण आज शिकणार आहोत. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी क्रमिका म्हणजे काय हे अगदी बेसिकपासून समजावून घेऊ. मग अंकगणिती श्रेणी कशी ओळखायची, तिचे महत्त्वाचे भाग ए आणि डी काय असतात आणि मग सगळ्यात महत्त्वाचं एनवे पद काढण्याचं सूत्र आणि त्याची उदाहरणं बघू. आणि हो, शेवटी परीक्षेसाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेतच.
चला तर मग आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया.
आता ही झाली पुस्तकातली व्याख्या. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर क्रमिका म्हणजे एका विशिष्ट नियमाने एका ओळीत मांडलेल्या संख्या. यात सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे विशिष्ट क्रम. म्हणजे संख्या कशाही मांडून चालणार नाहीत, त्यांच्या मागे एक पक्का नियम असायलाच हवा. इथे काही उदाहरणं बघूया. पहिली क्रमिका बघा, एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस. या आहेत वर्गसंख्या, म्हणजे एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग असं पुढे. बरं, क्रमिकेमधल्या प्रत्येक संख्येला पद किंवा टर्म म्हणतात आणि त्यांना आपण T one, T two, T three असं नाव देतो, जिथे टी वन म्हणजे पहिलं पद. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण क्रमिका म्हणजे काय ते पाहिलं. आता आपण थेट आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे वळूया, तो म्हणजे अंकगणिती श्रेणी. आता ही स्लाइड नीट बघा. इथे आपल्याला फरक कळणार आहे. पहिल्या दोन क्रमिकांमध्ये पुढचं पद मिळवण्यासाठी एक ठराविक संख्या मिळवली जातीये, म्हणून त्या अंकगणिती श्रेणी आहेत. पण तिसऱ्या उदाहरणात काय होतंय? तिथे पुढचं पद चारने गुणून मिळतंय, म्हणून ती अंकगणिती श्रेणी नाही. हाच तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बेरीज, गुणाकार नाही. आणि ही आहे अंकगणिती श्रेढीची अचूक व्याख्या. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की कोणत्याही दोन लागोपाठच्या पदांमधला फरक म्हणजे त्यांची वजाबाकी ही नेहमी सारखीच म्हणजे स्थिर असली पाहिजे. हा फरक बदलला तर ती अंकगणिती श्रेणी नाही. प्रत्येक अंकगणिती श्रेणीची ओळख दोन गोष्टींवरून होते. ते दोन आधारस्तंभ कोणते आहेत ते आता आपण पाहूया. ते दोन घटक आहेत ए आणि डी. ए म्हणजे श्रेणीचं पहिलं वहिलं पद, जिथून तिची सुरुवात होते, आणि डी म्हणजे तो स्थिर फरक, ज्याला आपण सामायिक फरक किंवा कॉमन डिफरन्स म्हणतो. आणि एक गंमत म्हणजे हा जो सामायिक फरक डी आहे ना, तो धन म्हणजे पॉझिटिव्ह, ऋण म्हणजे नेगेटिव्ह किंवा शून्य यापैकी काहीही असू शकतो. बघा, डी पॉझिटिव्ह असेल तर श्रेढी वाढत जाते, डी नेगेटिव्ह असेल तर ती कमी कमी होत जाते आणि जर डी शून्य असेल तर सगळी पदं सारखीच राहतात.
चला, आता आपण त्या एका जादूच्या सूत्राकडे वळूया, जे आपल्याला या श्रेणीमधलं कोणतंही पद शोधायला मदत करतं.
जरा विचार करा, आपल्याला पाच, आठ, अकरा, चौदा या श्रेणीचं शंभरावं पद काढायचंय. आता काय आपण एक एक करून शंभर पदं लिहत बसणार का? अजिबात नाही. इथेच तर आपल्याला एका सूत्राची, एका फॉर्म्युलाची गरज लागते.
हे सूत्र कसं तयार होतं ते बघणं पण खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, दुसरा पद म्हणजे काय? ए अधिक एकदा डी. तिसरं पद म्हणजे ए अधिक दोनदा डी. चौथं पद म्हणजे ए अधिक तीनदा डी. काही पॅटर्न लक्षात येतोय का? ज्या क्रमांकाचं पद काढायचंय त्याच्यापेक्षा एकने कमी वेळा डी मिळवला जातोय. म्हणजेच एनव्या पदासाठी डी किती वेळा मिळवला जाईल? बरोबर, एन वजा एक वेळा.
आणि याच पॅटर्नमधून आपल्याला हे सूत्र मिळतं, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. हे सूत्र एकदम पाठ करून ठेवायचं. या टी एन म्हणजे आपल्याला शोधायचं असलेलं पद, ए म्हणजे पहिलं पद, एन म्हणजे पदाचा क्रमांक आणि डी म्हणजे सामायिक फरक.
चला तर मग, नुसतं सूत्र बघून काय उपयोग? त्याचा वापर करून एक गणित सोडवूनच बघूया.
तर आपला तोच प्रश्न. इथे पहिलं पद ए आहे पाच आणि सामायिक फरक डी किती आहे? आठ वजा पाच म्हणजे तीन. आता सूत्रात एनची किंमत शंभर टाकूया, म्हणजे टी हंड्रेड बरोबर पाच अधिक शंभर वजा एक गुणिले तीन. सोपं गणित आहे. उत्तर आलं तीनशे दोन. पाहिलं, किती पटकन उत्तर मिळालं?
तर आता लक्षात आलं असेल की हे सूत्र किती कामाचं आहे. कितीही लांबचं पद असलं तरी आपण ते अगदी सहज काढू शकतो.
तर आतापर्यंत आपण बरंच काही शिकलो. क्रमिका म्हणजे काय, अंकगणिती श्रेढी म्हणजे काय आणि तिचं एन व पद काढण्याचं सूत्रही पाहिलं. आता या सगळ्याची परीक्षेसाठी एक सुपरफास्ट रिव्हिजन करूया. हे चार मुद्दे तर अगदी पक्के लक्षात ठेवायचे. पहिला, लागोपाठच्या पदांमधला फरक स्थिर हवा. दुसरा, त्या स्थिर फरकाला डी म्हणतात. तिसरा, हा डी धन, ऋण किंवा शून्यही असू शकतो. आणि चौथा मुद्दा, कोणतीही अंकगणिती श्रेढी ए, ए अधिक डी, ए अधिक दोन डी याच स्वरूपात असते. तर या महत्त्वाच्या संकल्पना आणि सूत्राच्या मदतीने अंकगणिती श्रेढीवरचा कोणताही प्रश्न सोडवणं आता नक्कीच सोपं जाईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, सराव खूप महत्त्वाचा आहे. सरावानेच गणित सोपं होतं. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह.